बेदाण्याची उत्तम क्वालिटी आणि उत्तम दर्जा हवा आहे तर चला होर्तीकर बेदाना प्री कुलिंग आणि डबल नेटिंग सेंटर, उमदी, नायरा पेट्रोल पंपा शेजारी. विशेष बेदाना वॉशिंग, बेदाना वाळवणे, स्टोरेजमध्ये प्री कुलिंग, बेदाना नेटिंग, बॉक्स पॅकिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर रवी होर्तीकर, चौऱ्याण्णव एकवीस अठरा त्रेपन्न सत्तर. प्रोप्रायटर शशी होर्तीकर, चौऱ्याण्णव एकवीस एकोणऐंशी सतरा एकोणसत्तर. प्रोप्रायटर रोहित होर्तीकर, सत्तर अठ्ठावन्न झिरो पाच वीस तीस. बातमी जतमधून. जत तालुक्यात एकही लाभार्थी वंचित राहू नये, आमदार गोपीचंद पडळकर यांचे अधिकाऱ्यांना आदेश. घरकुल मंजुरी पत्राचे वाटप. जत तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सहा हजार अठ्ठावन्न लाभार्थ्यांच्या खात्यावर आजच पैसे वर्ग केले आहेत. जिल्ह्यातील एकूण लक्षापैकी तीस टक्के घरकुलाचे उद्दिष्ट दिले आहे, ते वेळेत पूर्ण करा. तालुक्यातील एकही लाभार्थी वंचित राहू नये याची अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी, असं आवाहन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. जत पंचायत समितीच्या सभागृहात आमदार पडळकर यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थींना मंजुरीपत्र व प्रथम हप्ता वितरण करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी पंचायत समिती सभापती शिवाजी शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, आप्पासो मासाळ, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुशीला वनमोरे, माणिक वाघमोडे, रवींद्र मानकर, परशुराम मोरे, बंटी नदाफ, रमेश देवर्षी, सहाय्यक गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्यात मान्यता देण्यात आली आहे. सर्वांसाठी घरं या शासनाच्या धोरणांतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून सर्व ग्रामीण.